क्रांतिगुरु राष्ट्रवीर लहुजी वस्ताद साळवे यांच्या दोनशे एकतीसाव्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन. प्राचार्य डॉक्टर अंबादास सगट सर लिखित राष्ट्राचा गौरव भिल्ल जमात या प्र पुस्तकाचे प्रकाशन सोहळा या निमित्ताने संपन्न. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे जालना जिल्हा प्रतिनिधी सतीश लोखंडे यांच्याकडून. क्रांतिगुरु राष्ट्रवीर लहुजी वस्ताद साळवे यांच्या दोनशे एकतीसाव्या जयंतीनिमित्त जालना येथील लहुतीर्थ आनंदगड परिसरात आज दिवसभर उत्साह, एकोपा व सामाजिक ऐक्याच्या वातावरणात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. पंचक्रोशीतील भिल्ल, मातंग व सर्वधर्मीय नागरिकांची मोठी उपस्थिती यावेळी पाहायला मिळाली. या निमित्ताने प्राचार्य डॉक्टर अंबादास सगट सर लिखित राष्ट्राचा गौरव भिल्ल जमात या पुस्तकाचे प्रकाशन हरिभक्त संत भगवान बाबा आनंदगडकर यांच्या हस्ते करण्यात आले. पुस्तक प्रकाशनवेळी बोलताना भगवान बाबा म्हणाले, सर्व धर्म हे एकच आहेत. समाजातील प्रत्येक व्यक्ती प्रथम माणूस आहे. भिल्ल असो की मातंग, आपण सगळे समान आहोत. ही समरसता टिकवणे हीच खरी राष्ट्रसेवा आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर सोमनाथ खाडे होते, तर यावेळी सरपंच गंगाधर लोंढे महाराज, जनकल्याण रक्तपेढीचे पुसाराम मुंदडा, कसबे सर, भारतीय वंचित जनसंसदचे प्रांताध्यक्ष किशोर दनके, मच्छिंद्र काकडे, कचरू उमक, जालना जिल्हाध्यक्ष संजय भालेराव, गणेश कांबळे, भरत गायकवाड, अनिल साळवे, गजानन साळवे, सुरेश यंगड, सौ शशिकला सगट, वंदना कसारे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विनायक देहडकर व विनायक देशपांडे, बाहेती साहेब यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. भारतीय वंचित जनसंसद कार्यकर्ते तसेच आनंदगडचे स्वयंसेवक यांनी कार्यक्रमाची व्यवस्था उत्तमरित्या सांभाळली, तर दिवसभर विविध सांस्कृतिक उपक्रम, प्रेरणादायी व्याख्याने, सामाजिक बांधिलकीची संदेशपर चर्चा यामुळे जयंती उत्सवाला उत्साहपूर्ण वातावरण लाभले. लहुजी वस्ताद यांच्या जीवन कार्यापासून प्रेरणा घेत समाजातील ऐक्य, बंधुता व समरसतेला चालना देण्याचा संदेश या कार्यक्रमातून देण्यात आला. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.